या एकाच ठिकाणी होईल 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन. विदर्भ दौऱ्यामध्ये आपण आहोत शेगावात. सकाळी पोहोचताच मी भक्तनिवास येथे राहण्याची व्यवस्था करून सामान लॉकरमध्ये ठेवला. नंतर बस पकडून श्री संत गजानन महाराज मंदिराकडे निघालो. महिन्याचा पहिला दिवस होता, त्यामुळे गर्दी आज बरीच होती. महाराजांच्या दर्शनासाठी मला जवळपास 1.5 तास लागला. रांगेमधल्या या लहान बालगोपालांमुळे वेळ पटकन निघून गेला. दर्शन झाल्यावर मंदिरातल्या आवारात काही काळ निवांत बसलो. नंतर अननस खाऊन निघालो कृष्णाजींचा मळा बघायला. हे तेच ठिकाण जिथे जळत्या पलंगावर बसून गजानन महाराजांनी ब्रह्मगिरी गोसावी यांना साक्षात्कार दिला. शेगावमध्ये प्रत्येक ठिकाणी स्वच्छता व शांतता जोपासल्या जाते, त्यामुळे या कृष्णाजींच्या मळ्यामध्ये देखील ध्यान लावावी इतकी शांतता आहे. यानंतर मी प्रसादालयामध्ये जाऊन प्रसाद घेतला. काही काळ भक्तनिवासाच्या आवार फिरून मी निघालो सिद्धपीठ या ठिकाणी. इथे श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला शिवतीर्थ भागात 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन तुम्हाला घडवून आणण्यात आले आहे. या मंदिराच्या मागच्या बाजूला दिव्यांग विद्यार्थ्यांच्या वस्तूंची आर्ट गॅलरी आहे. या गॅलरीमधल्या प्रत्येक कला बघून तुम्हाला आश्चर्य होईल. एक एक पेंटिंग, हस्तकला खूप सुबकतेने तयार करण्यात आली आहे. जितकी निर्मळ भक्ती या शेगावातल्या प्रत्येक मंदिरामध्ये आहे, तितकीच निर्मळता या दिव्यांगांच्या कलेमध्ये आहे.